नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राला कर्ज देखील काढता येतं. भरपूर साठ हजार कोटी रुपयाची लिमिट महाराष्ट्राची कर्जाची आज बाकी आहे. कर्ज देखील काढता येतं. कुठल्याही पद्धतीनं हा पैसा जमा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत करता येते. फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे. आणि म्हणून ताईंनी आता जसं सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारे आमच्या शेतकऱ्यांना मदत आज करावी लागेल. आज खऱ्या अर्थानं खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता वेगळी मदत करावी लागेल. आज पाणी काढण्याकरता मदत करावी लागेल. अनेकाचे पंप वाहून गेले त्याची मदत करावी लागेल. लाईटचे पोल त्या ठिकाणी बसून गेले त्याची मदत करावी लागेल. आणि आता तर मला काल मी लातूर जिल्ह्यामध्ये होतो, संभाजीरावांनी काल नवीनच गोष्ट सांगितली. आता या सरकारमध्ये त्यांनी बियाण्याकरता लॉटरी सिस्टीम सुरू केली आहे. मग शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आणि मग त्यातनं ते चिठ्ठी काढणार आणि शंभर शेतकऱ्यांनी अर्ज केला तर तीस चिठ्ठ्याकडून तीस शेतकऱ्यांना बियाणं देणार. आपला नियम होता सातबारा त्याला बियाणं, आता हे लॉटरीनी म्हणजे जणू काही घर वाटून राहिले अशा प्रकारे लॉटरीने बियाणं देणं ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला आश्वस्त करायला आलो, आम्ही विरोधी पक्ष म्हणून चूप बसणार नाही, यांना चूप बसू देणार नाही. काय वाटेल ते झालं तरी रस्त्यावर उतरून या सरकारला मदत द्यायला आम्ही भाग पडल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही निश्चितपणे रस्त्यावर उतरून यांच्याशी संघर्ष केल्याशिवाय थांबणार नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला थेट मदत मिळत नाही, सरसकट मदत मिळत नाही. आता शंभर टक्के त्या ठिकाणी पीक गेलेलं आहे. पंचनामे कशाचे? ठीक आहे, नियमात पंचनामे करायचे जरूर करा, पण ते करताना काही ठिकाणी बदमाशी आहे. आता आम्ही एका ठिकाणी गेलो, चाळीस टक्केच लिहून टाकलं, त्या ठिकाणी नुकसान शंभर टक्के नुकसान दिसतंय आणि चाळीस टक्के जणू काही यांच्या बापाचेच पैसे चालले. अशा प्रकारे काही अधिकारी या ठिकाणी वागून राहिले. त्यामुळे हे काही सहन केलं जाणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच आश्वस्त करतो, मेघनाताईंनी आश्वस्त करतो, जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष सुरूच ठेवू आणि तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी मदत मिळवून देऊ. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
पूर परिस्थितीची पाहणी की नौटंकी? गावाच्या प्रथम नागरिकाला भेटण्यासाठी मिळाला नाही वेळ. हा दौरा शेतकऱ्यासाठी की भाजप कार्यकर्त्यांसाठी? खरंच पूर परिस्थितीचा दौरा की सामान्य जनतेच्या पैशावर टूर? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले, पण खऱ्या शेतकऱ्याच्या समस्या काय? जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी भागाची व शेतीच्या नुकसानीची पाहणी म्हणून लाखो रुपये खर्च करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले खरे, मात्र ज्या भागाची पाहणी केली त्या गावाच्या प्रथम नागरिकाला भेटण्यासाठी वेळही मिळाला नाही. औराद शहाजानी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार असल्याने औराद शहाजानीसह परिसरातील तगरखेडा व मानेजवळगा येथील जवळपास शेकडो शेतकरी पूर परिस्थिती व रस्ता नसूनही पंधरा किलोमीटर अंतरावरून दुसऱ्या गावातून प्रवास करत आले. पण तगरखेडा, ताडमुगळी, हलगरा, बोरसुरी तसेच शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेकडो शेतकरी निवेदने घेऊन मुख्यमंत्री फडणवीसांना भेटण्यासाठी आले. शासकीय विश्रामगृहावर थांबण्यासाठी पोलीस प्रशासनामार्फत शेतकऱ्यांना सांगण्यात आले. नंतर शेतकऱ्यांना न भेटताच, त्यांच्या समस्या न ऐकताच आणि त्यांचे निवेदने न घेताच फक्त अर्ध्या तासात नदीकाठच्या संगमावर जाऊन पाहणीची नौटंकी करत औराद शहाजानीचा दौरा उरकला. त्यामुळे येथे आलेले हजारो शेतकरी नाराज होऊन परत आपापल्या गावी निघून गेले. विशेष म्हणजे ज्या गावात ते पाहणी करण्यासाठी आले तेथील सरपंच आरती भंडारे यांना तर त्यांच्या ताफ्याजवळही जाण्यास मज्जाव करण्यात आला.
नाहीच ना. सर सरपंचाला बी एंट्री नाही गावात. गावात एंट्री नाही सरपंचाला बी. नाही नाही, मी तेच करला होता. हं. त्यांना यादी कोण दिलेत विचारा साहेबांना. जितूभाऊ, तुमचं नाव आहे का? तुमचं कसं का नाव नाही? शेतकरी असताना शेतकऱ्याचेच नाव नाही तर. हां, हे मागणे शेतकरी आहेत तेव्हा ते. हां.